नमस्कार रसिकहो, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज वाचन करीत असलेल्या कथेचं शीर्षक आहे बकेट लिस्ट. लेखिका प्रांजली लाळे, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया बकेट लिस्ट. लीनाने धाडकन दरवाजा आपटला आणि सोफ्यावर स्वतःला झोकून दिलं. खूपच वैतागली होती आज ती. घरातली कामं, मुलांची चिडचिड, नवरोबाची आरडाओरडा, ओ my God, कुठेतरी निघून जावं इथून. डोळे गच्च मिटून घेतले तर डोळ्यासमोर आधी माहेरच तरंगलं. आई, जी तिची मनापासून वाट पाहते, तीच अशी एकमेव व्यक्ती आहे जी तिच्यावर निरपेक्षपणे प्रेम करते. हम्म, जावं का आईच्या कुशीत शिरायला, मनसोक्त रडायला? क्षणात डोळ्यात आसू आले. पण आईबरोबर बरीच माणसं आहेत तिथे, ज्यांना आपलं येणं कदाचित पटणार नाही. मग मग कुठे जावं? एक हुंदका देत तिने स्वतःलाच विचारलं. लीना आणि तिचा धाकटा भाऊ, आईची लाडकी लेकरं, बाबांनंतर एकमेकांना सांभाळत मोठी झालेली. एकमेकांचा आधार होते ते. आईने बाबांची कमी अशी कधी भासू दिलीच नाही. मुलंही वेळेआधीच समजदार झाली. आईच्या पेन्शनमध्ये भागत नव्हतं म्हणून धाकटा लवकरच नोकरीला लागला. पण नोकरी सरकारी असल्याने भवितव्याची चिंता नव्हती. पुढे लग्न होऊन स्थिरस्थावरही झाला. लीनाने देखील नोकरी करता करता पदव्युत्तर शिक्षण घेतलं. अबीरचं स्थळ सांगून आलं. अबीरमध्ये नाव ठेवण्यासारखं काही नव्हतंच. देखणा नवरोबा मिळाला तिला. त्यामुळे थोडी घाईच झाली लग्नाची. अहो, अवघं विसावं संपवून एकवीस लागलेलं. पहिलं वहिलं स्थळ, झट मगनी पट शादी झाली सुद्धा. बालपणापासून लीनाला गाण्याची प्रचंड आवड. गाण्याच्या दोन परीक्षाही पास होती ती. पण आता ती आवड तिथेच थांबली. अगदी गान कोकिळा नव्हती ती, पण आवाज सुरेल होता लीनाचा. बाप नसलेल्या घरात एक अनामिक पोरके पण असतं. घरात एक भीती वावरत असते. हळुवारपणे चुकायचं नाही कुठे, खूप मर्यादा येतात मुलींना. असो, असंच काहीसं. पण आज मात्र लीनाची प्रचंड चिडचिड होत होती. पहाटे पाच वाजल्यापासून तिचं स्वयंपाकघर जागं व्हायचं. भांड्यांचं सुरेल संगीत जे सुरू व्हायचं ना, ते दुपारी आवरासावर झाली की मगच थांबायचं. राग भैरवीपासून राग मल्हारपर्यंत अनेक राग इथेच उमटायचे. स्वयंपाकघर हाच तिचा संगीत मंच.
प्रत्येकाची आवड जपता जपता तिने स्वतःकडे असं कधी पाहिलंच नव्हतं आणि म्हणूनच आज तिची घुसमट अशी बाहेर पडत होती. अर्थात कारणही तसंच घडलं. बघा ना, अबीर आज जरा उशिरा जाणार होता ऑफिसला. तिलाही जरा बरं वाटलं. ती खरंच कंटाळली होती. मैं और मेरी तन्हाई असा तो मुकेशचा डायलॉग म्हणून अबीरच्या गळ्यात हात टाकून दडीवाळपणे म्हणाली, अबीर नको ना जाऊस आज बाहेर, आपण जाऊया का कुठेतरी फिरून येऊया दोघंच. पण अबीर तो एका वेगळ्याच तालात होता. फटकन म्हणाला, आता काय आपले फिरायचे दिवस आहेत, अगं दोन तीन वर्षात मुलांची लग्न होतील. झालं. लीना खरकन जमिनीवर आली. इतकी वर्ष ज्या घरासाठी लाभ राबली, ज्या माणसांसाठी त्याग केला, त्याच्या खिजगणतीतही आपण नाही. आपण काही केलं तरी इथे कुठेच नोंद होणार नाही. खरंच खूपच तळमळली बिचारी. सोफ्यावर बसल्या बसल्या तिला आपली मैत्रीण मोना तिची आठवण झाली. लगेच फोन केला. मोना एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व, भरपूर मैत्रिणी होत्या तिला. हॅलो मोना, अगं येतेस का गं घरी जरा आज? डोळ्यात बोलताना अश्रू आले होते. आवंढा गिळला तिने. हो अगं येते ग, आज क्लबची मीटिंग आहे माझ्या, दुपारी येते बघ. दुपारी बरीच वाट पाहून मोनाचं घरी आगमन झालं. हिने मिठीच मारली तिला आणि मन मोकळं रडून घेतलं पहिलं. कुठेतरी रितेपण जाणवत होतं आज तिला. मोनाने तिला शांत केलं. मोना, अगं मोना, मला स्वतंत्र व्हायचंय ग, उंच आकाशात भरारी घ्यायची आहे मला. मोना म्हणाली, अगं काय झालं, इतकी का दुखावली आहेस? सकाळचा सगळा प्रसंग तिने लीनाने सांगितला. मोना स्तब्ध होऊन ऐकत होती. अहो त्या एन जी ओमध्ये तिला रोजचंच होतं ना हे. बरं लीना, दुपारनंतर फ्रीच असतेस ना तू, मला जॉईन हो ना. अगं ग्रुपमध्ये सामील करते तुला. घरातली टेन्शन उंबरठ्याच्या आत ठेवायची. तुझ्या गाण्याला मुक्त कंठ दे, परीक्षा दे. हे बघ, आमच्या शाळेत ना गायन शिकवायला हवंच आहे मला कोणीतरी. उद्याचा उषःकाल वेगळाच असणार आहे बघ लीना. आणि हे बघ, मुलं आता मोठी झालीत ग तुझी, त्यांचं त्यांना पाहू दे जरा. काम करण्याची सवय लाव त्यांना, स्वयंपूर्ण बनव त्यांना. कुठेही अडायला नको तुझ्या वाचून. आणि हो, त्या नवरोबाशी मोकळपणे बोल, आता कुठंच जगशील.
अगं तुझी बकेट लिस्ट लिहायला आणि ती भरायला लाग. हवं तसं जग, मेकओव्हर कर बघ स्वतःचा. बघ मग तो नवराही म्हणेल, ओ मेरी जोहरा जबी, असंच काहीतरी तुला. अगं उद्याच महिला दिन आहे. हे बघ, तू यायचं आहेस महिला मंडळात उद्या. आजच तुला निमंत्रण प्रमुख पाहुणी म्हणून. शुभस्य शीघ्रम. लीनाने ठाम राहायचं ठरवलं. सुरुवात केली त्याच दिवसापासून. संध्याकाळी मुलं आली तर त्यांना हॉलमध्ये बोलवलं. स्पष्ट मतं मांडली, कामं ठरवून दिली. मुलांनाही जाणवलं आई बदलली आहे. थोडी नाराज वाटली, पण आता होम मिनिस्टरनेच बंड पुकारले म्हटल्यावर ती तरी काय करणार म्हणा. नवरोबा बाहेरून आले थकून भागून, पाणी टेबलावर ठेवलंच होतं, घ्या म्हणाली हाताने, आणि सांगूनही टाकलं, उद्या मीटिंग आहे माझी मंडळाची, तर उद्या बाहेरूनच काहीतरी मागून घ्या. बरं आता रोज सकाळी शाळेत जाणार आहे मी गाणं शिकवायला, बिझी असणार आहे माझी सकाळ. अबीर पाहतच राहिला. हा मेकओव्हर पचनी पडायला तसा जडच जाणार आहे, पण काही पर्यायी नव्हता. स्वतःलाच शोधायला जाणाऱ्या बायकोला बकेट लिस्ट पूर्ण करण्यात अहो मदत करायला तर हवीच होती ना. सो काय मंडळी, कशी वाटली आजची कथा? अभिप्रायात नक्की लिहा. आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा. आपलं सस्नेह चॅनल मित्रमंडळींबरोबर देखील शेअर करा. अहो त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.